विद्युत प्रवाह बंद झालेले हाय व्होल्टेज तार तात्काळ हटवून जनतेला भयमुक्त करा, आम आदमी पार्टी मागणी. मागील अनेक वर्षांपासून डॉक्टर आंबेडकर नगर प्रभागामध्ये विद्युत प्रवाह बंद असलेले हायव्होल्टेज केबल लोंबकाळत असून अनेक पोल पडण्याचा अवस्थेत आहे. भविष्यात यामुळे मोठी जीवित हानी होऊ नये म्हणून याबाबत पीडित जनतेने आम आदमी पक्षाचे राजू कुडे यांच्याकडे तक्रार केली असून त्यांनी प्रशासनाला 15 दिवसात केबल, तार, पोल हटवण्यासंदर्भात निवेदनातून अल्टिमेटम देत आंदोलनाचा इशारा दिला आहे.
बाईट घ्यायची तुला?
यावेळेस आपचे युवा जिल्हाध्यक्ष राजू कुडे, युवा संघटनमंत्री मनीष राऊत, महानगर संघटनमंत्री संतोष बोपचे, अल्पसंख्याक अध्यक्ष जावेद सय्यद, महानगर वाहतूक अध्यक्ष जयदेव देवगडे, युवा उपाध्यक्ष अनुप तेलतुबडे, प्रशांत रामटेके इत्यादी उपस्थित होते. चंद्रपूरवरून सुवर्ण भारत न्यूज चॅनलसाठी किरण घाटे, विशेष प्रतिनिधी.
मधील डॉक्टर आंबेडकर नगर प्रभागामध्ये येथील नागरिकांना बंद असलेला हाय व्होल्टेज केबलमुळे अनेक लोकांना त्रास सहन करावा लागत. या संदर्भात येथील नागरिकांनी वारंवार इथील स्थानिक लोकप्रतिनिधी आणि संबंधित महाराष्ट्र विद्युत महामंडळाच्या कार्यालयामध्ये तक्रारी करून सुद्धा या ठिकाणी याचा जो पर्याय आहे, उपाययोजना आहे, त्या विभागाने न केल्यामुळे या ठिकाणी लोकांना आपला जीव मुठीत घेऊन या ठिकाणी राहावं लागते. माझ्या मागे तुम्ही या अशोका स्पोर्टिंग क्लबच्या मैदानामध्ये तुम्ही एक इलेक्ट्रिक खांब तुम्ही पाहू शकता, कशा पद्धतीने तो झुकलेला आहे. आणि यावरती जेव्हा ही विद्युत वाहिनी प्रभावित नसताना सुद्धा या ताराला अशा पद्धतीने न हटवता वाऱ्यावर सोडून दिलेला आहे प्रशासनाने. तर आम आदमी पार्टीच्या वती आम आदमी पार्टीकडे येथील नागरिकांची तक्रार आल्याने हा मुद्दा आम आदमी पार्टीने आपल्या हातामध्ये घेतलेला आहे. आज आम्ही या संदर्भामध्ये माननीय अतिरिक्त कार्यकारी आयुक्त विद्युत विभाग यांना आम्ही निवेदन दिलेलं, सादर केलेलं आहे. जर 15 दिवसामध्ये यावरती तोडगा निघालेला नाही आणि हे जर केबल आणि पोल हटवल्या गेले नाही तर आम आदमी पार्टी यातील जनतेला सोबत घेऊन महाविद्युत महामंडळावरती आंदोलन करेल आणि जे पण यामध्ये प्रशासनाचं नुकसान होईल यामध्ये प्रशासन स्वतः जबाबदार राहील. धन्यवाद.